आता हे होय झाड किती वर्षाची आहे साहेब हे?
पाच वर्ष.
पाच वर्ष. बऱ्यापैकी आता बघा काही कळी पण आहे, परत काही सेटिंग पण दिसतंय. आता अंदाजे या झाडाला किती सेटिंग असेल बरं,
ऐंशी बरोबर.
आहे का नाही? आता बघा इथं जर पाहिलं आपण चांगलं अं, झाड काढीला सेटिंग आहे.
ऐंशी शंभर ऐंशी शंभर आहे ना. वांगुनी सेटिंग आहे.
हां, आता ह्या झाडाला किती असेल?
ऐंशी नव्वद शंभर बरोबर.
थोडं ऐका ना, थोडंसं पुढे या ना. अं, साहेब तुमचं थोडं परिचय सांगा बरं मला.
दिलीप आनंद गायकवाड, मुक्काम पोस्ट मलठण.
हां, बरं. आता तुमच्या हातामध्ये जे अं, केरनचं जे ब्रोशर दिसतंय, बरोबर ना, हे तर याच्यातलं तुम्ही अं, जे बॉस आणि बॉप वापरलं बरोबर ना गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी, तर तुम्हाला त्याचा काय अनुभव आला बरं?
हम्म. हो. हम्म. पंधरा दिवसापूर्वी स्प्रे घेतला. बॉप आणि लॅमिटॉन लॅमिऑनची फवारणी केल्यामुळे सेटिंग फास्ट झाले आणि बॉस खालून सोडल्यामुळे मुळीची वाढ पण चांगली झाली, झाडाला चमक आली.
हां हां, बरोबर ना. आता आज जर पाहिलं तर एकोणतीस नोव्हेंबर, बरोबर ना, मग थंडीचे दिवस आहेत.
न हम्म. थंडीचे दिवस.
थंडीच्या दिवसामध्ये सेटिंग होणं तसं मुश्किल असतं आणि बऱ्याच बागा पाहतोय आपण, पाहिजे तेवढं सेटिंग नाही आहे, ड्रॉपिंग होतं आहे.
हम्म. बरोबर.
पण आपण जर पाहिलं तर आता हे जे झाड दिसतं याला पूर्वी आपल्याकडं थोडं पिवळसरपणा वाटत होता, आता काळोखी चांगली आहे आणि झाडाला अंदाजे सेटिंग किती दिसतंय तरी
हम्म. काळोखी चांगली. ऐंशी प्लस सेटिंग आहे वर.
आहे का ना, ऐंशी प्लस आहे आणि अजून होतं आहे.
हम्म. कळी आहे. हम्म.
मग शंभर टक्के आपलं दीडशेपर्यंत सेटिंग होऊ शकतं, शंभर टक्के.
सेटिंग होऊ शकतं बरोबर.
Okay, thank you.